जय शिवराय. कॉमेडियन कुणाल कामरा यांनी मुंबईच्या शोमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावरती जहरी टीका केली आणि त्याची प्रतिक्रिया म्हणून शिंदे सेनेने त्या स्टुडिओची मोडतोड केलेली आहे. आमदार मुरजी पटेल यांनी त्यांच्या विरोधामध्ये पोलीस स्टेशनमध्ये तक्रार केलेली असून जर त्यांनी उपमुख्यमंत्री साहेबांची 2 दिवसामध्ये माफी मागितली नाही तर शिवसेना स्टाईलने त्याला उत्तर देण्यात येईल असा इशाराही दिला आहे. एकंदरीतच या सगळ्या प्रकरणामध्ये व्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार काय सांगतो, फुटकळ प्रसिद्धी आणि पैशासाठी अशा प्रकारचा शॉर्टकट घेणं योग्य आहे का, ह्युमर अर्थात विनोदाच्या नावाखाली कुणाचीही जाहीर बदनामी करण्याबाबत घटनेने दिलेलं फ्रीडम ऑफ स्पीच नेमकं काय सांगतं, या सगळ्या प्रश्नांवरती आपण आजच्या भागामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी लॉयर राजेश सावंत आणि Info-Motivच्या अजून एका भागामध्ये आपल्या सगळ्या जणांचं हार्दिक स्वागत आहे. स्टँडअप कॉमेडियन कामरा हा मुंबईतील खारच्या हॉटेल युनिकॉन्टिनेंटलमधल्या हॅबिटेट स्टुडिओ येथे कार्यक्रमासाठी आला होता. त्यांनी विनोदासाठी आपल्या शोमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावरती हीन पातळीवरचं एक विडंबन गाणं गायलं. समाज माध्यमावरती हे वाऱ्यासारखं पसरल्यानंतर शिंदे समर्थकांचा प्रक्षोभ जाणवला. त्यांनी रविवारी 23 मार्चला रात्री माफीची मागणी करत स्टुडिओवरती हल्ला केला. स्थानिक आमदार मुरजी पटेल यांनी त्याच्या विरोधामध्ये अंधेरी पोलीस स्टेशनला एक FIR दाखल केलेली असून जर 2 दिवसामध्ये कामरा यांनी शिंदे यांची माफी मागितली नाही तर त्याच्या तोंडाला काळं फासण्यात येईल असं सुद्धा जाहीर केलंय. कामरा हा पहिल्यापासूनच वादग्रस्त कॉमेडियन राहिलेला आहे. 2020 साली विमान प्रवास करत असताना त्याने अर्णब गोस्वामीची मुंबई लखनौ विमानामध्ये सार्वजनिकरित्या टर उडवतानाचा व्हिडिओ प्रसिद्ध केला होता. यावर इंडिगो एअरलाइन्सने त्याच्यावर 6 महिन्यासाठी बंदी घातली होती. एअर इंडिया आणि स्पाइस जेटने सुद्धा त्याचं निलंबन केलं होतं. त्यानंतर राष्ट्रीय पक्षी मोर आणि राष्ट्रीय कुत्रा अर्णब गोस्वामी असं वादग्रस्त ट्विट सुद्धा त्यांनी केलं होतं. 2018 साली अर्णब गोस्वामी यांना जामीन दिल्याबद्दल माननीय न्यायमूर्ती शरद बोबडे यांच्यावरती त्यांनी हीन पातळीवरती टीका केली होती. यावरती मग त्याला कंटेम्प्ट ऑफ कोर्टच्या नावाखाली कारवाई झाली होती. त्याचप्रमाणे सुप्रीम कोर्टवरती भारतीय जनता पक्षाचा झेंडा लावून सुद्धा त्यांनी एक ट्विट केलं होतं. याची अजून एक कंटेम्प्ट ऑफ कोर्टची केस त्याच्यावरती सुरूच आहे. त्याच वर्षी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे जर्मनीच्या दौऱ्यावरती गेले होते. तेथे कार्यक्रमाच्या दरम्यान एका लहान मुलाने हे जन्मभूमी भारत हे गाणं त्यांच्यासमोर सादर केलं होतं. अर्थात मोदीजींनीही त्या मुलाला साथ दिली होती. कामराने त्या व्हिडिओला एडिट करून त्यावर महंगाई डायन खाये जात है हे गाणं टाकून ते ट्विटरवर पोस्ट केलं होतं. यावर चिडलेल्या त्या मुलाच्या वडिलांनी जाहीर केलं होतं की लहान मुलांना आणून असल्या फडतूस विनोदाचा कामरा हा कचरा जो आहे तो आमच्यामध्ये नको.
The National Commission for Protection of Child राईट्सने त्याच्या विरोधामध्ये ॲक्शन घेतल्याबरोबर कामराने ते ट्विट काढून टाकलं होतं. 2 वर्षापूर्वी गुरगाव येथील त्याचा कार्यक्रम रद्द केल्याच्या नंतर त्याने चिडून विश्व हिंदू परिषदेला आणि बजरंग दलला एक पत्र लिहिलं होतं. त्याची सुरुवात त्याने आदरणीय हिंदू परिषद अशी केली होती आणि त्याचं समर्थन करताना त्यांनी पहिल्या ओळीमध्ये लिहिलं होतं की विश्वातील हिंदूंनी आपल्या धर्माची ठेकेदारी तुमच्याकडे दिली आहे असं वाटत नाही. अर्थात या कामराचा बंगलोरचा शो सुद्धा त्यामुळे रद्द करण्यात आला होता. सलमान खान सुद्धा त्याच्या विरोधामध्ये कायदेशीर कारवाईचा विचार करत होता, कारण कामराने 1999च्या काळवीट प्रकरणावरती सुद्धा विनोद केले होते. हा सगळा प्रकार झाल्याच्या नंतर महायुतीकडून अर्थातच कामराच्या विरोधामध्ये आणि महाविकास आघाडीने बोलण्याचं स्वातंत्र्य वगैरे गोष्टींवरती चर्चा केलेली आहे. आता या संदर्भामध्ये कायदा काय सांगतो तेही आपण समजून घेऊया. भारतीय राज्यघटनेने आपल्याला काही मूलभूत अधिकार दिलेले आहेत. कलम 19(1) अ नुसार सर्व भारतीयांना भाषण आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार असेल. याचा अर्थ असा आहे की सर्व नागरिकांनी त्यांचे विचार आणि मते मुक्तपणे व्यक्त करण्याचा त्यांना अधिकार दिलेला आहे. भाषण स्वातंत्र्य हे निरपेक्ष नाही. कलम 19(2) मध्ये भाषण आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरती बंधने घालण्यासाठी शालीनता आणि नैतिकता हा आधार समाविष्ट केलेला आहे. भारतीय दंड संहितेच्या कलम 292 ते 294 मध्ये शालीनता किंवा नैतिकतेच्या हितासाठी या स्वातंत्र्यावरती निर्बंध घालण्याची उदाहरणं दिलेली आहेत. या कलमांमध्ये सार्वजनिक ठिकाणी अश्लील शब्दांची विक्री, वितरण आणि प्रदर्शन यांना परवानगी नाही. तथापि शालीनता किंवा नैतिकता हे शब्द खूपच व्यक्तिनिष्ठ आहेत, तसेच त्याची कोणतीही कठोर व्याख्या नाही आणि ते काळ आणि स्थानानुसार बदलते. अर्थात असं जरी असलं तरी कायदे मंडळामध्ये हा नियम लागू होत नाही. तिथे तुम्ही कोणत्याही भाषेत आणि कशाही पद्धतीने बोललं तरी चालतं, तुमच्यावरती कायदेशीर कोणताही गुन्हा नोंद होत नाही. कामरा हा पहिल्यापासूनच वादग्रस्त राहिलेला आहे. दुसऱ्यांवरती जहरी टीका केल्याच्यामुळे आपल्याला प्रसिद्धी मिळते असा त्याचा समज असावा आणि अनेक जण प्रसिद्धीच्या हव्यासासाठी असे माकडचाळे करताना दिसतात. काही दिवसापूर्वी एका पॉडकास्टवाल्याने सुद्धा अत्यंत हीन पातळीवरती जाऊन विनोद केले होते. त्याच्या विरोधामध्ये कायदेशीर कारवाई सुरू आहे. केवळ प्रसिद्धीचा हव्यास आणि जीवनातला मेहनत करण्याच्या ऐवजी शॉर्टकटच्या मार्गाचा वापर या दोन घाणेरड्या सवयींच्यामुळे अनेक जण गोत्यामध्ये येत आहेत. आताचं कामराचं उदाहरण त्यामधलंच आहे.
प्रसिद्धीच्या हव्यासामुळे आपण काहीही केलं तरी चालतं असं लोकांना ज्यावेळी गृहीत धरलं जातं ना, त्यावेळी अधोगतीकडे जाण्याचा मार्ग आपोआपपणे तयार झालेला असतो. अभिव्यक्ती आणि बोलण्याचं स्वातंत्र्य जरी घटनेने प्रत्येकाला दिलेलं असलं तरी कुणाचीही बदनामी करू नये, समोरच्याच्या शालीनतेचा योग्य तो सन्मान करणं हे सुद्धा त्याच घटनेने सांगितलं आहे. केवळ विनोदवीरांनीच नव्हे तर राजकारण आणि समाजकारणातील बड्या नेते मंडळींनी सुद्धा या गोष्टीचं भान ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. ज्या ठिकाणी हा शो झाला त्या हॅबिटेट स्टुडिओने जाहीर केलं आहे की या व्हिडिओच्यामुळे भावना दुखावल्या गेल्या असतील तर आम्ही दिलगिरी व्यक्त करतो, पण कुणाल कामराच्या व्हिडिओशी आमचा काहीही संबंध नाही. कोणत्याही क्रियेला प्रतिक्रिया ही ठरलेलीच असते. uddhav thackeray मुख्यमंत्री असताना त्यांचा एकेरी उल्लेख केल्याप्रकरणी अर्णव गोस्वामी याला जेलची हवा सुद्धा खावी लागली होती. त्याच्या विरोधातलं एक जुनं प्रकरण उकरून काढण्यात आलं होतं. त्याचप्रमाणे कंगना राणावत हिचं ऑफिस सुद्धा तोडण्यात आलं होतं. आदित्य ठाकरेला कुणीतरी एक पेंग्विन म्हणाला म्हणून त्याच्यावरती सुद्धा खूप मोठी कारवाई करण्यात आली होती. त्यामुळे आता ज्या व्यक्ती स्वातंत्र्याच्या गप्पा मारतायत तर त्यांनी अगोदर आपण काय केलेलं आहे हे सुद्धा तपासून घ्यावं. भारतात आज शेकडोनी कॉमेडियन्स आहेत, तेही कधीतरी बोलताना चुकतात, पण तो मुद्दा हा तात्पुरता असतो. पण सातत्याने आपल्या बोलण्याने, ट्विटने वाद तयार करण्याची सवय ही फक्त कामराला लागलेली आहे. महाराष्ट्राची हास्य जत्रा, चला हवा येऊ द्या, अगदी कपिल शर्माचा शो सुद्धा कित्येक वर्ष व्यवस्थितपणे मनोरंजन करतायत. राजकारण्यांची ते टोपी उडवतात, पण थिल्लरपणाची मदत न घेता. devendra fadnavis आणि ajit pawar आंचा तो वादग्रस्त पहाटेचा शपथविधी झाला होता, त्यावरती एक प्रहसन जाहीररित्या चला हवा येऊ द्याच्या टीमने सादर केलं होतं आणि आजही ते आपल्याला यूट्यूब सारख्या माध्यमांवरती उपलब्ध असेल. हसून हसून पुरेवाट लागणारा असं ते प्रहसन सादर करण्याची हिंमत ही महाराष्ट्राच्या मातीमध्ये आहे आणि लोक सुद्धा त्याला मनमुरादपणे दाद देतात. एकंदरीतच झालेल्या घटनेकडे तुम्ही कोणत्या दृष्टीने बघता? अभिव्यक्तीच्या नावाखाली जर समर्थन करता आणि जर एखाद्याने तुमच्या बाबतीतच असं वक्तव्य केलं तर ते तुम्हाला चालेल? kunal कामरा बरोबर आहे का? स्वतःच्या प्रसिद्धीसाठी आणि सवंग लोकप्रियता मिळवण्यासाठी समोरच्याचा अपमान करण्याची सवय जर प्रत्येकालाच लागली तर ते किती तापदायक होईल? तुम्हाला काय वाटतं ते जरूर कळवा. आजचा भाग हा आपण इथेच थांबवतोय. हा भाग जर तुम्हाला आवडला असेल तर आपले मित्रमंडळी आणि नातेवाईकांकडे जरूर शेअर करा. अशाच प्रकारच्या नवनवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी कायम Info-Motivच्या संपर्कामध्ये राहा. तोपर्यंत मजेत राहा, आनंदात राहा, हसत राहा. धन्यवाद.